नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत आहे. आपण लग्नात वांग्याची भाजी खातो का नाही, तशी मी अगदी घरी लग्नातल्या आणि वांग्याची भाजी करणार आहे. चला मग त्यासाठी लागणारे साहित्य बघूया आणि ती कशी करायची ती पण बघूया. वांगे घेतलेले ते चार. आता याचे काटे काढून देठ कट केलेला आहे, जास्त देठ कट केलेला नाही बरं का, थोडासा देठ कट केलेला आहे. एक टमाटर घेतलेला आहे. लग्नातली भाजी असते ना तशीच करणार आहे मी. आता बघा, थोडंसं पाणी घेतलेलं आहे. आता या पाण्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे काळे पडणार नाही ते वांगी कट केल्यावर. वांग कट केलेलं आहे, किडका ही आहे का बघितलेला आहे, तीन भागात कट केलेला आहे आणि असं मी देठ ठेवलेला आहे. आणि हे उरलेलं वांग आहे ना, हे असं तीन भागात कट केलेलं आहे. आता हे मिठाच्या पाण्यात असं टाकून द्यायचं, म्हणजे काय काळे पडणार नाही ते. सगळी वांगी कट करून घ्यायची ती. सगळी वांगी मी कट केलेली आहे ती अशी एकदा पाण्यात अशी मिक्स करून घेते, म्हणजे मिठाच्या ह्यानं पाण्यानं काळे पडणार नाही ती. आता टमाटे कट केलेला आहे, एक टमाटर आता ही बाजूला ठेवून देणार आहे दोन्ही पण असं झाकून. बघा, मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे ते, थोडंसं खोबरं कट करून घेतलेलं आहे पातळ ह्याच्यात. आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं. हे बघा, मिक्सरला असं मी बारीक करून घेतलेलं आहे खोबरं आणि शेंगदाणे असं बारीक एकदम केलेलं आहे बरं का. कढई तापत ठेवलेले आहे, 3 पळ्या तेल ओतणार आहे ह्याच्यात. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं. मोहरी आधी तडतड उडू द्यायचे चांगली. जिरं टाकून घ्यायचं लगेच. थोडासा लसूण, लाल होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यात टमाटर टाकून घ्यायचं आहे, एक चिरलेलं. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं टमाटर पाणी होईपर्यंत. थोड्या वेळ असंच परतायचं आहे, म्हणजे चांगलं असं मिक्स होतंय तेलामध्ये टमाटर असं चांगलं मिक्स झालं पाहिजे. अर्धा चमचा धने पावडर, गरम मसाला, जिरं पावडर अर्धा अर्धा चमचा टाकलेले, थोडीशी हळद मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला असा परतला पाहिजे तेलात. 1 चमचा लाल तिखट, तिखट तुमच्या आवडीनुसार टाका, कमी जास्त. मी थोडंसं तिखटच करणार आहे, वांग्याचं कालवण जरा तिखटच चांगलं लागतंय.
आता हे कट केलेले वांगे येते ना पाण्यात ठेवलेले, ते टाकून घ्यायचे. ते सगळं पाणी नितळायचं आहे बरं का त्यातलं. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे वांग्याला मसाला लागला पाहिजे. 2 मिनिटं अशी परतून घ्यायची ती चांगली तेलात वांगे, म्हणजे वांग्याला अशी टेस्ट पण येते खाताना, मसाला लागतो ना वांग्याला, खमंग लागते ते, त्यामुळं चांगले असे परतून घ्यायचे 2 मिनिटं. हे घरचा मसाला आहे बरं का, तुम्हाला पाहिजे असलं तर दिलेल्या नंबरवर कॉल करा. लाल मसाला आहे घरचाच. एकच चमचा टाकलाय तर किती असं लाल दिसतंय. हे बघा 2 मिनिटं झालेले आहे, ते चांगले मी वांगे असे परतून घेतलेले आहे. ते गरम पाणी केलेलं आहे ना, ते यात ओतून घ्यायचं आहे. आता याच्यात थोडंसं मीठ टाकून घेते. आता हे केलेला मसाला आहे ना, ते टाकून घ्यायचा आहे याच्यात. एवढा शिल्लक राहिलेला आहे, हे बाजूला ठेवते, दुसऱ्या भाजीला वापरता येतं. आता ही चांगली अशी भाजी शिजू द्यायची. हे बघा भाजी वांग्याची आता 4-5 मिनिटं तर चांगली शिजू देणार आहे. मस्त अशी शिजवून घेणार आहे. कमी गॅस ठेवायचा म्हणजे रशी उतरते, जास्त नाही फुल ठेवायचा. वांग्याच्या भाजीला मस्त अशी तरी आलेले हे बघा कढणी. आता हे थोडंसं असं मिक्स करते. शिजलेले आहे मस्त, वांग बी मस्त शिजलेलं आहे, तरी पण उतरलेले. आता एका प्लेटमध्ये घेते काढून. मग गरम गरम चपाती आणि वांग्याची भाजी मुळ्यासोबत खायला तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर सांगा वांग्याची भाजी.